बाळ आजारी पडल्यानंतर ह्या तीन गोष्टी अजिबात करू नका. तुम्ही आपल्या बाळाला बरं करण्याच्या ऐवजी त्याला जास्त धोक्यामध्ये टाकताय. हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या पालकांपर्यंत नक्की पाठवा. याच्यामुळे एखाद्या बाळाला खूप जास्त मदत होऊ शकते. या तीन गोष्टी नक्की कोणत्या आहेत? तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे नेब्युलायझर. खूपदा मी बघितलं आहे, पेरेंट्स घरामध्येच बाळांना सर्दी खोकला झाला की नेब्युलायझरमधून वाफ देत असतात. ह्या नेब्युलायझरची औषधं मेडिकलमध्ये ओव्हर the counter ते मेडिकलवाल्यांकडून मागून घेतात आणि ह्या औषधांचा वापर अगदी नको त्या डोसमध्ये करतात. मी असं का म्हणत आहे, कारण नेब्युलायझरमध्ये टाकण्याची जी औषधं असतात ती खूप वेगवेगळ्या प्रकारची असतात. बाळाला नक्की कोणता आजार झाला आहे त्यानुसार कोणत्या प्रकारचा नेब्युलायझर किंवा कोणत्या प्रकारची वाफ द्यायची हे ठरतं. अनेकदा गरज नसताना सुद्धा आपण हे नेब्युलायझरमधून सर्रास बाळांना वाफ देतो. याच्यामुळे बाळाच्या छातीमध्ये अजून जास्त इन्फेक्शन वाढण्याचे चान्सेस असू शकतात किंवा बाळ वाफ देऊन जेव्हा डॉक्टरांकडे येतं तेव्हा त्याचं प्रेझेंटेशन हे वेगळं असतं. त्यामुळे मिसकम्युनिकेशन होऊन त्याचं डायग्नोसिस चुकीचं होऊ शकतं आणि चुकीची ट्रीटमेंट ही दिली जाऊ शकते. त्यामुळे कधीही नेब्युलायझर हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे अँटीबायोटिक्स. खूपदा अनेकदा पेरेंट्स काय करतात की मागच्या वेळी डॉक्टरांनी हाच आजार झाला होता तेव्हा हे औषध दिलं होतं, तर आपण जाऊन डॉ मेडिकलमधून हे औषध घेऊन येऊया आणि बाळांना देऊया, आणि ते अँटीबायोटिक चालू करतात. समजा बाळांना एक दोन दिवसात फरक पडला, ते एक दोन डोस देतात आणि नंतर बंद करून टाकतात. हे तुमच्या बाळाच्या आरोग्यासाठी खूप घातक असू शकतं. कारण बाळांना कोणता आजार झाला आहे, तो कोणत्या बॅक्टेरियामुळे झालाय किंवा कधी-कधी व्हायरल इलनेस सुद्धा असू शकतो. हे अगदी एका सै-, एका लढाईसारखं असतं. म्हणजे सैनिक नसताना सुद्धा, म्हणजे विरोधक नसताना सुद्धा आपण जर तोफ डागली तर समोरच्याला तर कळणारच आहे की अरे यांच्याकडे तर तोफ आहे, आणि तो काय करेल की त्याच्यापेक्षा मोठं वेपन तयार करायला लागेल. म्हणजेच आपल्या बाळाच्या शरीरातले हे बॅक्टेरिया त्यांच्या भोवती एक वेगळी ढाल निर्माण करतात किंवा नवीन नवीन शस्त्र बाहेर काढतात, आणि त्यामुळे जेव्हा आपण नेक्स्ट टाइम एखादं औषध द्यायला जातो त्याच्या अगेन्स्ट रेझिस्टन्स निर्माण होतो. त्यामुळे आपल्या बाळाला कोणतंच अँटीबायोटिक चालणार नाही. त्यामुळे अँटीबायोटिकचा वापर केवळ डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायला पाहिजे. शिवाय अँटीबायोटिकचे जेवढे डोसेस दिलेले असतात, बाळ जरी बरं झालं तरी तेवढे डोसेस पूर्ण करणं फार गरजेचं असतं.
तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे कफ सिरप. अलीकडेच आपण बघितलं की कफ सिरपच्या अयोग्य वापरामुळे कितीतरी नुकसान झालं आहे, कितीतरी मुलांना त्यांचा जीव गमवावा लागला आहे. परंतु खूपदा पेरेंट्स मेडिकलमधून एखादं कफ सिरप द्या म्हणून घेतात. कफ सिरप वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्याच्यामधले घटक वेगवेगळे असतात, याशिवाय त्या घटकाचे डोसेस सुद्धा वेगवेगळ्या प्रमाणात असतात. त्याचा डोस जास्त झाला तर बाळांच्या मेंदूला इजा होऊ शकते. याशिवाय कधी-कधी हात हातांचा थरकाप होणे, ट्रेमर्स येणे, याशिवाय पाल्पिटेशन्स म्हणजे हृदयाची धडधड जास्त वाढणे असे प्रकार होऊ शकतात. खूपदा ॲडल्ट्समध्ये आपल्याला हे जाणवून येतं. आपल्याला खूप कफ सिरपचा जास्त डोस झाला तर हृदयाची धडधड वाढणं किंवा ट्रेमर्स येणं हे जाणवतं. परंतु लहान मुलांच्यामध्ये हे अतिशय धोकादायक असू शकतं आणि बाळांच्या हृदयामध्ये बिघाड होऊन, अरिथमियाज होऊन जीव जाण्याचे सुद्धा संभव असतो. त्यामुळे कफ सिरप हे केवळ डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेतले पाहिजे आणि त्यांचा डोस जेवढा डॉक्टरांनी सांगितलाय तेवढाच घेतला पाहिजे. एक्सेस डोस किंवा कमी डोस सुद्धा घेतला नाही पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही आपल्या लहान मुलांची काळजी घेतली पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचवा आणि बालकांचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत करा आणि अशाच युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.